आपण पाहत आहात एकमत डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
हंडाभर पाण्यासाठी लाडक्या बहिणींची वणवण. औसा तालुक्यातील महादेववाडीच्या लाडक्या बहिणींना हंडाभर पाणी मिळत नाही. एक हंडाभर पाण्यासाठी जीव धोक्यात घालून विहिरीत उतरावे लागत आहे. त्यामुळे पाणी टंचाईचा झळा अधिक तीव्र होताना दिसत आहेत. एकीकडे राज्य सरकारकडून जलजीवन मिशन, जलयुक्त शिवार, हर घर नल अभियान राबवून पाणीप्रश्न कायमचा संपवण्यासाठी प्रयत्न करण्यात येत असल्याचे सांगितले जात आहे. तर दुसरीकडे हंडाभर पाण्यासाठी लाडक्या बहिणींची वणवण होताना ग्रामीण भागातून दिसून येत आहे. विशेष म्हणजे हे गाव सत्ताधारी भाजपचे आमदार व मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अत्यंत निकटवर्तीय असलेल्या अभिमन्यू पवार यांच्या मतदारसंघात आहे.
गावातील एक 400 ते 400 जवळपास कुटुंब आहे. त्यामुळे इथं सर्वजण पाणी घेण्यासाठी येतात आणि महिलांना पाणी काढायला इथं भरपूर अडचण होती. त्यामुळे गावातले 4-5 मुलं येतात, खालून त्यांना पाणी काढून त्या सर्वजण घेऊन जातात. अशी गावातली भरपूर कंडिशन परिस्थिती आहे. आणि समजात मोठा प्रॉब्लेम म्हणजे गावात जरी कोण सोयरी वगैरे बघायला आले, आता माझं वय म्हणलं तर आता 27 ते 28च्या दरम्यान आहे, तरी मुली आले तरी सोयरी त्यातले येऊन बघून जातात, पण सरळ सरळ नकार देऊन जातात की पाण्या एवढा मोठा प्रॉब्लेम असल्यामुळे सरळ सरळ त्यांनी नकार देऊन जातात. हा समजात मोठा प्रॉब्लेम.
आता 2 महिन्यापासून तर कसलंच नळाचं पाणी नाही. 2 महिन्याच्या अगोदर पण कधी तर 4 घागरी येत होतं. म्हणजे पाण्याचा प्रश्न तसं म्हणलं तर दीपावली झाली की 1-2 महिन्यांनी चालूच होतो आमच्या इकडं. आणि जरच वर्षी ही परिस्थिती आहे. आम्हाला 1 ते 1.5 किलोमीटर चालत येऊन ह्या विहिरीचं पाणी घ्यावं लागतं. आणि पाणी घेत असताना मला एकटीला काढता येत नाही. आम्ही दोघी चौघी बाया, 2-4 मुलं आणावं लागतात. ती पण मुलं आपल्या घरी नसले, माझ्या तर घरी मुलगा नाही, तर दुसऱ्याचे मुलं आणावं लागतात, त्यांच्या पाया पडावं लागते, आम्हाला द्या एवढ्या 4 घागरी म्हणून. आणि मग आम्हाला 4 घागरी काढून घेऊन घरी जावं लागते. आणि एक घागर इथून काढायला आम्हाला 10 मिनिट लागतात आणि घरी न्यायला 15 मिनिट लागतात. म्हणजे आम्हाला कमीत कमी 25 मिनिट एक घागर न्यायला लागतो. अशी आमची परिस्थिती आहे. आम्ही घरचं काम करायचं कधी, पाणी भरायचं कधी, ना घर भागवण्यासाठी काम कधी करायचं, हे आम्हाला पण समजणार आणि ह्या प्रशासनाला तर समजतच नाही. विहिरीला पाणी नाही. सकाळी लवकर जर उठून आलो आम्ही तर थोडंफार पाणी मिळतंय आम्हाला. एक 10-12 जणी जर आलो तर 10-12 घागरी भरतात आणि पुन्हा पाणी नसतंय. मग तेवढे जणी आम्ही घेऊन जावं लागते, काही जण रिकामं जावं लागतंय. आणि पुन्हा अजून संध्याकाळपर्यंत आज जे जमल पाणी तेवढं घ्यायचं, संध्याकाळी पण तसंच. पुन्हा ते पाण्यासाठी आम्ही 4 वाजता उठतो.
4 वाजता उठून आम्ही उजडण्याच्या अगोदर तर त्या विहिरीवर असतो पाण्याला. आणि ज्यांनी लवकर येतील त्यांना पाणी मिळतं, जे पाठीमागून येतील त्यांना तर पाणी मिळतच नाही.
Thanks for watching Ekmat Digital.